नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. ड्रोन आता आपल्या सर्वांच्याच ओळखीचा झालाय. तुम्हालाही ड्रोन उडवायला आणि वापरायला शिकायचंय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ड्रोन उडवायला आपल्याला योग्य प्रशिक्षण घ्यावं लागतं आणि नुसतंच प्रशिक्षण नाही तर ड्रोन उडवण्यासाठी आपल्याकडे त्याचं लायसन्सही असावं लागतं. पण या ड्रोनचे प्रशिक्षण कुठे मिळतं, ते किती दिवसांचं असतं, त्यामध्ये कोण प्रवेश घेऊ शकतं, कागदपत्र कोणती लागतात, फी किती असते आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी कोणत्या सरकारी योजना आहेत का, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मुळात ड्रोन शिकणं उपयोगी का आहे ते आधी समजून घेऊ. ड्रोन पायलटला शेतीसोबत आणखीही करिअरच्या संधी असतात. जागतिक स्तरावर लायसन्स असलेल्या ड्रोन पायलटला मोठी मागणी असते. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात ड्रोन पायलटला वेगवेगळ्या संधी मिळतात. त्यामुळे आधुनिक काळासोबत आधुनिक आणि नव्या संधीचीही दारं खुली होतात. भारत सरकारच्या नागरी विमान वाहतूक महासंचालनालय म्हणजेच D G C A यांच्याकडून मान्यताप्राप्त रिमोट पायलट प्रशिक्षण संस्था म्हणजेच आर पी टी ओ संस्थेत तुम्ही हे प्रशिक्षण घेऊ शकता. या प्रशिक्षणानंतर तुम्हाला D G C A कडून ड्रोन पायलटचं टाईप सी सर्टिफिकेट म्हणजेच ड्रोन पायलटचं प्रमाण मिळतं. यामध्ये आपल्याला D G C एचे नियम, वर्गीकरण आणि कार्यप्रणाली समजून घेता येते. यासोबत एरोडायनामिक्स आणि ड्रोन देखभालीचंही मूलभूत ज्ञानही दिलं जातं. याशिवाय ड्रोन कसं वापरायचं हे शिकवलं जातं आणि D G C एचं रिमोट पायलट प्रमाणपत्रही मिळतं. यामध्ये लहान आणि मध्यम आकाराच्या ड्रोनचं प्रशिक्षण दिलं जातं. हे दोन्ही प्रशिक्षण वेगवेगळे असतात. सोबत लहान आणि मध्यम असं दोन्हींचं एकत्र सुद्धा प्रशिक्षण मिळतं. महाराष्ट्रातील नाशिक, मुंबई, नवी मुंबई, पालघर, धाराशिव, अमरावती, परभणी, ठाणे, पुणे, जालना, सातारा, धुळे, राहुरी, अहमदनगर, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर, नागपूर या शहरांमध्ये ड्रोन प्रशिक्षण केंद्र आहेत. प्रशिक्षण केंद्रांवर दर महिन्यात दोन वेळेस हे प्रशिक्षण दिलं जातं. लघु क्षेत्रीय प्रमाणपत्र कोर्स म्हणजेच दोन पूर्णांक पाच ते पंचवीस किलो वजनाच्या ड्रोनचं आणि मध्यम श्रेणी प्रमाणपत्र कोर्स म्हणजेच पंचवीस ते पन्नास किलो वजनाचा ड्रोनचं प्रशिक्षण सात दिवसांचं असतं. याशिवाय दोन्ही ड्रोनचा मिश्र कोर्स दहा दिवसांचा असतो. सात दिवसात प्रशिक्षणामध्ये काय काय अभ्यासक्रम असतो तेही जाणून घेऊयात. पहिल्या दिवशी तुम्हाला वर्गात ड्रोनचे हितधारक नियम आणि नियमन शिकवले जातात. दुसऱ्या दिवशी तुम्हाला मानवरहित हवाई वाहनांचे प्रकार आणि एरोडायनामिक्स शिकवलं जातं. तिसऱ्या दिवशी सिम्युलेटर सत्र असतं, ज्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ गेम सारखं ड्रोन उडवण्याची प्रॅक्टिस करायची असते. त्यासोबत ड्रोनची देखभाल, दुरुस्ती आणि पुनर्बांधणी कशी करायची हे देखील शिकवलं जातं. यानंतर चौथ्या ते सहाव्या दिवसापर्यंत तुम्हाला प्रत्यक्ष ड्रोन उडवण्यासाठी शिकवलं जातं, म्हणजेच फ्लाइंग प्रशिक्षण आणि कौशल्य चाचणी केली जाते. तर सातव्या दिवशी तुमचं प्रशिक्षण पूर्ण होऊन तुमची अंतिम चाचणी घेतली जाते. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण या ड्रोन प्रशिक्षणासाठी पात्रता किती असते हे बोललो होतो, त्याची सुद्धा आपण माहिती जाणून घेऊयात.
ड्रोन प्रशिक्षणासाठी दहावी उत्तीर्ण असावं. अठरा ते पासष्ट या वयातील कोणतीही व्यक्ती या प्रशिक्षणासाठी पात्र असते. तर प्रवेशासाठी चार पासपोर्ट फोटो, दहावीचं गुणपत्र किंवा प्रमाणपत्र, वैद्यकीय प्रमाणपत्र आणि दोन ओळखपत्र लागतात. आता तुम्ही म्हणाल पण या प्रशिक्षणाला प्रवेश मिळवायचा तरी कसा? काळजी करू नका, तेही सांगते. ड्रोन प्रशिक्षणासाठी तुम्ही D G C A या वेबसाईटवर नाव नोंदणी करू शकता. त्यानुसार तुम्हाला तुमच्या राहत्या गावापासून जवळचं केंद्र दिलं जातं. याशिवाय तुम्ही तुमच्या आसपासच्या केंद्रामध्ये थेट जाऊन नाव नोंदणी देखील करू शकता. यानंतर पाहूयात महत्त्वाचा भाग, तो म्हणजे योजनांचा. ड्रोन प्रशिक्षणासाठी सेनापती धनाजी जाधव सारथी ही शेतकरी ड्रोन पायलट प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जातो. सोबत अमृत योजनेतून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मोफत प्रशिक्षण देण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. या योजनेचं शुल्क म्हणजे फी किती असते ते पाहूयात. ड्रोन प्रशिक्षणाच्या श्रेणीवरून या प्रशिक्षणाचं शुल्क वीस ते पन्नास हजारांच्या दरम्यान असतं. हे शुल्क प्रशिक्षण केंद्रानुसार बदलत असतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.